बुलढाणा जिल्ह्यातील व्यापारी पेठ असलेलं खामगाव आणि त्याला आलेलं विधानसभेचं महत्त्व पाहता या मतदारसंघामध्ये होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत बाजी कोण मारणार? महाराष्ट्राच्या राजकारणात विदर्भात भाऊसाहेबांचे खामगाव ही ख्यातनाम प्रचिती असली तरी दोन हजार चौदापर्यंत या ठिकाणी काँग्रेसचं अधिराज्य हे राणांच्या माध्यमातून होतं आणि त्या अगोदर नानाभाऊ कोकरे यांच्या कर्तव्य तत्परतेने हा मतदारसंघ गाजला होता. परंतु मोदींची लाट दोन हजार चौदा आल्यानंतर या लाटीमध्ये भाऊसाहेब फुंडकर यांचे सुपुत्र ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या रूपाने पुन्हा हा मतदारसंघ भाजपाच्या ताब्यात गेला. नमस्कार, मी संतोष पिंगळे. आपण पाहतात माझं मत. खामगाव खामगाव शहराच्या किंवा खामगाव विधानसभेच्या बाबतीत म्हणायचं जर झालं तर खामगाव शहराला राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक तसेच सांस्कृतिकचा इतिहास हा मोठ्या चांगल्या पद्धतीने जोपासला जात असतो. खामगाव शहराला भारत खामगाव शहराला भारताच्या दृष्टिकोनातून चांदीची बाजारपेठ म्हणून प्रसिद्धी आहे. तर येथे होत असलेल्या कापसाच्या विक्रमी उत्पादनामुळे रजत नगरी म्हणून ही ख्यातनाम आहे. परंतु राजकारणाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर भाजपाच्या काळात नानाभाऊ कोकरे यांच्या माध्यमातून हा गाजलेला मतदारसंघ आणि त्यानंतर युवा नेतृत्व असलेल्या दिलीप कुमार सानंदा यांनी या मतदारसंघावर घेतलेली आपली भरारी ही नक्कीच आगळी वेगळी होती. राणांचं काम हे नक्कीच मतदारसंघाला विभूषित करण्यासाठी असलेला लवाजमा, असलेला ताफा हे नक्कीच विकासाचं राजकारण करण्याचं काम यांनी त्यांच्या कार्यकाळात केलं. परंतु दोन हजार चौदाला लोकसभा निवडणुकीमध्ये असलेली मोदींची लाट पाहता या मतदारसंघात लोकांनी भाजपाला बहुमत देऊन हा काँग्रेसकडून बालेकिल्ला हरवून घेतला. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढण्यास राणांनी काही कारणास्तव नकार दिला असेल तर या ठिकाणी काँग्रेसच्या वतीने शेगाव येथील प्रतिष्ठित नागरिक, माऊली शिक्षण संस्था शिक्षण संस्थेचे संस्थापक ज्ञानेश्वरदादा पाटील यांची वर्णी लागली. आणि सांगायचं तर काय, या दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये भाजपाची राज्यात आणि केंद्रात सत्ता असताना सुद्धा दमछाक करण्याचं काम राणा आणि नाना या जोडीनं मोठ्या शितापीनं केलं. या मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत मिळालेला पराभव हा अल्पशा मताचा आहे, कारण खामगाव विधान मतदारसंघामध्ये राणांनी आजवर केलेली कामाची कार्यपद्धती ही नक्कीच एक दर्जेदार असल्यामुळे शहराचा विकास असो की ग्रामीण भागाचा विकास असो, त्यातल्या त्यातच ग्रामीण भागातील विकासाला प्राधान्य देणारा राणा ही अशी ख्यातनाम त्यांची प्रचिती आहे आणि त्यांच्या कार्यपद्धतीतून विविध समाज घटकाला समोरे जाऊन त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सानंदा परिवाराने कधीच कमतरता दाखवली नाही. प्रत्येकाला न्याय देण्याच्या भूमिकेत सानंदा परिवार दिलीप कुमार यांच्या माध्यमातून समोर आला. व्यापारी क्षेत्रामध्ये तसेच व्यावसायिक क्षेत्रामध्ये सानंदा परिवाराचं एक मोठं प्रस्थ हे खामगाव नगरीत आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीसाठी असलेला त्यांचा लवाजमा असो, प्रभागाचं काम असो अथवा ग्रामीण भागाचा विकास असो किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न असो, यासाठी सानंदा परिवाराने त्यांच्या कार्यकाळात ही मदतीचा हात दिला आहे. गोरगरिबांना न्याय देण्यासाठी त्यांची तत्परता राहिली आहे. परंतु राजकीय खेळी पाहता दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत केंद्रातील सत्ता पालट झाली आणि मोदींचं अधिराज्य येताच भाऊसाहेब फुंडकर हयात असतानाच त्यांनी आपल्या मुलाच्या रूपाने भाजपाकडे हा बालेकिल्ला दिल्याचा त्यांनी केलेली रणनीती ही यावेळेस काँग्रेसला पेलवता आली नाही आणि हा गड भाजपाकडे दाखल झाला. मागील चौदामध्ये यश मिळाल्यानंतर सातत्यपूर्ण कामातून ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी सुद्धा आपली कार्यप्रणाली ही तत्पर ठेवली. मध्यंतरी भाऊसाहेबांचं अकाली निधन झालं तरीसुद्धा त्या मतदारसंघावर आपली पकड आकाश फुंडकर यांनी त्यांच्या कर्तृत्वानं दर्जेदार ठेवली आहे. एवढंच नव्हे तर दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये राणा दिलीप कुमार सानंदा यांनी निवडणूक लढण्यास नकार दिल्यानंतर काँग्रेसच्या वतीने ज्ञानेश्वरदादा पाटील यांना सुद्धा आयात करण्यात आलं आणि त्यांची सुद्धा या खामगाव मतदारसंघामध्ये असलेली पकड ही दर्जेदार राहिली. मताचा आकडा पाहता हा अल्पसा आहे, परंतु आता होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी राणा की नाना ह्या चर्चा रंगू लागल्या आहेत. त्या पद्धतीने राणांची काम करण्याची पद्धती आणि ज्ञानेश्वरदादा पाटील यांची सुद्धा या मतदारसंघावर असलेली पकड, विशेषतः ग्रामीण भागामध्ये ज्ञानेश्वरदादा पाटील यांची असलेली पकड ही दर्जेदार आहे. तरी यावेळेस विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी राज्यामध्ये महाविकास आघाडी ही तत्परतेने कामाला लागली असून झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीतील काँग्रेस पक्षाला मिळालेलं बहुमत हे नक्कीच वाखाणण्याजोगं आहे. आणि विशेषतः विदर्भात विदर्भ हा भाजपचा बालेकिल्ला असताना त्या ठिकाणी काँग्रेसने आपलं मताधिक्य प्राप्त केलं आहे. तरी आज शासनाच्या वतीने अनेकाविध योजना या जनहिताच्या राबवण्यात आल्या असल्या तरी यावेळी महाविकास आघाडी नेमका कोणता खेळ मांडणार आहे, कोणती खेळी खेळणार आहे की भाजपाला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी व त्यांच्या मित्रपक्षांना दूर ठेवण्यासाठी महाविकास आघाडी ही सुद्धा काटेकोरपणे लक्ष देऊन आहे. तरी महत्त्वाचा मुद्दा, नेहमी चर्चेत राहिलेला मुद्दा हा की खामगाव मतदारसंघामध्ये राणा की नाना याकडे यावेळी कोणत्या नेत्याकडे या मतदारसंघाचा पदभार दिला जातो त्यावरूनच भाजपाचं अस्तित्व संपू शकेल अथवा भाजप आपला गड कायम राखण्यात यशस्वी ठरू शकतो. या मतदारसंघामध्ये ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी सुद्धा भाऊसाहेब फुंडकर यांच्याकडून शिकलेलं बाळकडू राजकारणाचा असो की समाजकारणाचा असो त्यामध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. त्यामध्ये पाण्याचा प्रश्न असो, विकासाचा झंझावत असो, खामगावचं सौंदर्यीकरण असो अथवा ग्रामीण भागातील जनतेसाठी लागणाऱ्या समस्या पुरवण्यासाठी ते सुद्धा तत्पर असतात. त्यामुळे होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी नेमकी संधी कोणाला देणार हे आज खामगाव मतदारसंघात चर्चेला आहे. येणाऱ्या दोन महिन्यात केव्हाही निवडणुका लागू शकतात. तरी या मतदारसंघामध्ये भाऊसाहेब फुंडकर यांच्यावर विश्वास असणारा एक भला मोठा वर्ग आहे आणि त्यातच गेल्या दहा वर्षाच्या अगोदर दिलीप कुमार सानंदा यांनी गाजवलेली आपली रणनीती आजही ते कर्तव्य तत्परतेने गाजवत असतात. त्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती असो, नगरपालिका असो, पंचायत समिती असो, यामध्येही मोठ्या हिरारीने भाग घेणारे सानंदा हे सदैव तत्पर असतात. तरी यावेळी महाविकास आघाडी या खामगाव मतदारसंघासाठी होऊ घातलेल्या निवडणुकीला सानंदा यांना संधी देणार की ज्ञानेश्वर पाटील यांना संधी देणार हा उत्सुकतेचा विषय आहे. तरी निवडणुका होण्यास अद्यापही विलंब असला तरी ही चर्चा रंगली आहे की या मतदारसंघात राणा की नाना. तरी हे माझं मत आहे. तरी माझं मत आवडलं असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. यापुढेही सामाजिक, शैक्षणिक तसेच राजकीय घडामोडींवर आधारित व्हिडिओ प्रसारित करण्याचा हा मानस आहे. नमस्कार, मी संतोष पिंगळे. धन्यवाद.